बारामतीत शिवतारेंनी शरद पवारांसह अजित पवारांना जोरदार विरोध केलाय. बारामतीमध्ये दोन्ही पवारांना पाडा असं आवाहनच माजी मंत्री विजय शिवतारे यांनी केलंय. शिवतारे यांनी स्वतः निवडणूक लढवण्याचे संकेत सुद्धा दिलेत. त्यामुळे बारामतीमध्ये दोन्ही पवार विरुद्ध शिवतारे असा सामना आता रंगण्याची शक्यता आहे. अशावेळी अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते, कारण पुरंदर तालुक्यातल्या महिला दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमात शिवतारे यांनी आरपारच्या लढाईचे हे संकेत दिले.
अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती, हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीचाच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या दोन चार दिवसात जे काही जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन.